नमस्कार, मी Sonali Mayure. गुरु राशी परिवर्तन. वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरुच्या राशी परिवर्तनाला फार महत्त्व आहे. सर्व ग्रहांमध्ये गुरुला महत्त्वाचं स्थान आहे. गुरु हा सुख, शांती, संपत्ती, ऐश्वर, विवाह, धार्मिक कार्याचा कारक आहे. गुरुने एका राशीतून दुसऱ्या राशीत केलेल्या प्रवेशाचा परिणाम सर्व 12 राशींवर होतो. गुरुग्रह हा एका राशीत 13 महिने असतो. गुरु सध्या मेष राशीत असून 1 मे 2024 रोजी 12:59 मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर 3 मे 2024 रोजी वृषभ राशीतच गुरुचा अस्त होईल. त्यानंतर 12 जूनला रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार आहे. गुरुच्या या मार्गक्रमणामुळे काही राशींना लाभ मिळणार आहे तर काहींना काळजी घ्यावी लागणार आहे. आपण गुरुच्या परिवर्तनाला इतके महत्त्व का देतो? कारण त्यामुळे आपल्या राशीला गुरुबळ आहे की नाही हे बघता येते. कुंडलीत गुरुबळ नसलेला मनुष्य म्हणजे तिकिटा वाचून निघालेला प्रवासी. मानवी आयुष्यातील सर्व मंगल गोष्टींवर, जीवनमूल्यांवर या ग्रहाचा अंमल असतो. गुरु वाचून विवाह, मुंज, संतती, यश, सौजन्य, आरोग्य, धर्म, परमार्थ, प्रापंचिक समाधान काहीही लाभणार नाही. अनेक व्यक्ती बुद्धिमान असतात परंतु परिपक्व म्हणजेच मॅच्युअर नसतात किंवा त्यांचे शिक्षण पूर्ण होत नाही, कारण त्यांना बुधाचे बळ असते परंतु गुरुबळ नसते. गुरुबळा वाचून सर्व काही असूनही म्हणजे सुंदर जोडीदार आहे, ऐश्वर आहे, पण तरीसुद्धा मानसिक समाधान मिळत नाही. वृश्चिक राशीला सप्तम स्थानात गुरु विराजमान होणार आहेत, जे अतिशय फलदायी असणार आहे विवाहेच्छुक मंडळींसाठी. या काळात नवीन नातेसंबंध निर्माण होतील. तसेच तुमची भूमिका ही नात्यांबद्दल उदार राहील. आपल्या कुटुंबाच्या मदतीने या राशीच्या मंडळींना एक उपयुक्त जीवनसाथी मिळू शकतो. सप्तम स्थानावरून गुरुची दृष्टी ही एकादश, प्रथम, द्वितीय स्थानावर असणार आहे. 11व्या स्थानावरील गुरुची पंचम दृष्टी ही आर्थिक लाभ घेऊन येऊ शकते. तसेच आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आपल्या मोठ्या भावासोबत तसेच मामासोबत जिव्हाळा निर्माण होईल. प्रथम स्थानावरील दृष्टीमुळे तुम्ही बुद्धी आणि ज्ञानाचा उपयोग कराल. तसेच तुमचे व्यक्तिमत्व अतिशय प्रभावशाली बनेल. तिसऱ्या घरावरील दृष्टीमुळे तुमच्यातील संवाद कौशल्य वाढेल. तसेच तुम्ही धाडसी किंवा साहसी निर्णय घेऊ शकता. आपल्या लहान बहीण भावांसोबत चांगला वेळ घालवाल. एकंदर वृश्चिक राशीसाठी गुरुगोचर लाभदायक सिद्ध होणार आहे. तरीही गुरुच्या मंत्राचा 108 वेळेस जप केल्यास अधिक चांगले परिणाम मिळू शकतात.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.